हां.
सर, काल एक अपघात झाला, प्रवाशांचं अनेक प्रवाशांना मनस्ताप झाला, काही गोष्टी नेमकं काय कारण होतं आणि अपघात झाला त्या संदर्भात काही डिटेल्स आहेत?
काल जो सँडहर्स्ट रोड स्थानकाच्या जवळ अपघात झाला होता याच्यामध्ये एकूण पाच प्रवासी हे रेल्वे ट्रॅकवरती चालत होते. त्यापैकी चार प्रवाशांना लोकलच्यामुळे इजा झाली होती. या चारही प्रवाशांना आपण इस्पितळामध्ये दाखल करण्यात आलं होतं. हॉस्पिटलमधनं जी माहिती आपल्याला हाती आलेली आहे त्यामध्ये यापैकी दोन प्रवाशांचा हा अपघाती हे आता आता मृत्यू झालेला आहे. यानंतर याशिवाय दुसरे जे दोन प्रवासी आहेत ते त्यांची जी तब्येत आहे ती आता सुधारत आहे आणि ते दोन्हीही प्रवासी आता धोक्याच्या बाहेर आहेत. याशिवाय याच्यामध्ये जो पाचवा व्यक्ती तिथे सोबत होता त्या व्यक्तीसोबत देखील बोलण्यात तो देखील तब्येतीमध्ये व्यवस्थित आहे. त्याला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा त्याला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही आहे. या घटनेमध्ये जे जे व्यक्ती ट्रॅकवरती चालत होते त्या त्या व्यक्तींना ट्रॅकवरून मागून येणाऱ्या लोकलची ही धडक बसलेली आहे आणि त्या लोकलच्या धडकेनंतर हे व्यक्ती जे आहेत हे यांना इजा झाली होती. यापैकी दोन व्यक्ती हताहत झाल्याची माहिती हॉस्पिटलच्याद्वारे आपल्याला मिळालेली आहे आणि बाकीचे दोन जे व्यक्ती आहेत त्यांची तब्येत आता धोक्याच्या बाहेर आहे.
सर, खरं तर आंदोलन करायला परमिशन नव्हती, तरीसुद्धा डी आर एमकडे जाऊन फक्त पत्र देण्यासाठी परमिशन दिली होती, तरीसुद्धा हे आंदोलन करण्यात आलं. कशा पद्धतीने पुढची कारवाई होणार आहे, काय?
याच्यामध्ये जी आंदोलनाची जी परवानगी त्यांना दिली आली होती त्या परवानगीमध्ये फक्त डी आर एम कार्यालयामध्ये जाऊन तिथे निवेदन देणे इतकीच परवानगी त्यांना देण्यात आलेली होती. याच्यामुळे प्रवाशांना जो यातनं त्रास झाला याच्यासाठी त्यांच्यावरती योग्य ती कारवाई अनुशासनात्मक नियमांच्याद्वारे करण्यात येणार आहे. त्याच्यासाठीचा जो एक रिपोर्ट आहे तो मागवण्यात आलेला आहे आणि काल संध्याकाळी देखील डी आर एम सर असू द्यात किंवा बाकीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यासोबत कंटिन्युअसली संवाद साधून यां लवकरात लवकर किंवा प्रवाशांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याचाच प्रयत्न केला होता आणि त्याच्यातनंच हे आंदोलन जे आहे साधारणपणे पंचेचाळीस मिनिटांनंतर त्यांना मागे घेण्यासाठी आपण म्हणू शकलो होतो.
पण या संपूर्ण याच्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, ज्याचा फटका प्रवाशांना झाला, गैरसोय झाली किंवा गाड्या लेट झाल्या आणि त्यामुळे हा अपघात घडला, या कर्मचाऱ्यांवरती आपण काय नेमकं ॲक्शन घेणार आहात? आणि दुसरीकडे अशी एक सुप्त चर्चा देखील आहे की मुंब्रामध्ये जी घटना घडली त्याच्यानंतर जी कारवाई झाली त्यानंतरला त्याला हे उत्तर देण्यासाठी सगळ्या काही गोष्टी करण्यात आला होता. मध्य रेल्वे म्हणून काय सांगाल की या आंदोलकांविषयी?
यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की या दोन घटना जरी कंटिन्युएशनमध्ये घडलेल्या असल्या तरी दोन वेगवेगळ्या घटना आहेत. यामध्ये प्रवासी या जी ही जी घटना होती, जी दुःखद दुर्घटना आपल्याकडे झाली, याच्यामध्ये प्रवासी ट्रॅकवरती चालत होते हे या घटनेचं मूळ कारण आपण म्हणू शकतो. याचसोबत जे आंदोलन झालं ज्याच्यामुळे प्रवाशांना त्रास झाला, या आंदोलनामध्ये ज्या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता त्या कर्मचाऱ्यांची नक्कीच त्यांच्या अगेन्स्ट जी कारवाई करण्यात आहे ती योग्य ती कारवाई त्यांच्या अगेन्स्ट केली जाणार आहे. त्याच्यामध्ये त्याच्यासाठीच एक डिटेल्ड रिपोर्ट आहे तो ऑलरेडी मागवण्यात आलेला आहे.
सर, हे टाळू शकता येत होतं का असं वाटतं का? कारण की आपल्याकडे आर पी एफचे इंटेलिजन्स आहे, आपल्याकडे जी आर पीचे इंटेलिजन्स आहे, तर इतकं मोठं आंदोलन होणार किंवा अचानक पीक अवरला अशा प्रकारे लोकल बंद करणार, त्याचे परिणाम काय होतात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ते टाळू शकतो.
निश्चितच याच्यात आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी केल्या होत्या. जी आंदोलनाची जी माहिती आपल्याला त्यानुसार डी आर एम कार्यालयामध्ये किंवा डी आर एम सरांना एक निवेदन देणं इथपर्यंत ते आंदोलन सीमित होतं आणि त्यांना जी परमिशन देण्यात आली होती ती परमिशन देखील केवळ डी आर एम कार्यालयाच्या समोर आंदोलन करण्याची परमिशन होती. या आंदोलनाला डी आर एम कार्यालयानंतर ते आंदोलन समाप्त झाल्यानंतर हे आंदोलन जे होते किंवा त्या आंदोलनात जे सहभागी झालेले कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांनी प्लॅटफॉर्मवरती आल्यानंतर प्लॅटफॉर्मवरती जे मोटरमनची आणि सबर्बन ट्रेन मॅनेजरची जी लॉबी आहे त्या लॉबीमधल्या कर्मचाऱ्यांना काम करू न दिल्यामुळं ही जी मुवमेंट झालेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी बाकीच्या कर्मचाऱ्यांना काम करू दिलेलं नाही आहे, त्या कर्मचाऱ्यांवरती निश्चितच कारवाई केली जाणार आहे.
ज्या इंजिनियरवरती गुन्हा दाखल झालेला आहे त्या ते गुन्हे मागे घेण्यासंदर्भातली जी मागणी आहे ही कितपत योग्य वाटते? जो मुंबई रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे दोन इंजिनियर्सवरती, तो नेमकं तो योग्य आहे का? मध्य रेल्वे त्याचं
समर्थन करते.
यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की मध्य रेल्वे असू द्या किंवा इंजिनिअरिंगची जी रेल्वे इंजिनिअरिंग आहे ही इंजिनिअरिंगची किंवा अभियांत्रिकीची एक स्पेशल ब्रांच आहे. याच्यामध्ये एक्सपर्टीज ही रेल्वेच्या इंजिनियर्सची आहे. जसं आपण स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगमध्ये बऱ्याचशा वेळेस विविध I I T Mumbai असू द्या किंवा बाकीच्या कुठल्या घ संघटना असतात किंवा कॉलेजेस असतात त्यांची मदत घेतो. जर याच्यामध्ये जी आर पीने कुठल्याही कॉलेजची मदत घेऊन त्याचा जर रिपोर्ट घेतला असता आणि त्या रिपोर्टनंतर जी व्यवस्थित पद्धत होती किंवा जी योग्य पद्धत होती तो रिपोर्ट त्यांनी रेल्वेसोबत साझा करायला हवा होता, रेल्वेसोबत शेअर करायला हवा होता आणि रेल्वेच्या माध्यमातून त्या रिपोर्टमधल्या काय अडचणी आहेत किंवा ओरिजिनल रिपोर्टमध्ये त्यातनं काय कन्क्लुजिव्ह करतं आणि काय प्रेडिक्टिव्ह होतं या सगळ्या गोष्टी आपण.
पूर्णतः किंवा पूर्णपणे त्याला तपासणी किंवा त्याला पडताळून पाहता आलं असतं. त्या रिपोर्टला रेल्वेसोबत शेअर न करता त्या रिपोर्टची जी व्हॅलिडिटी आहे किंवा त्याची जी त्याचे जे क्रिडेन्शियल्स आहेत ते कन्फर्म न करता त्याच्यातनं एफ I R करणं हा आपल्याला त्याच्या ह्या आहे तो उद्रेक झाला होता. त्यामध्ये योग्य तो जो रिपोर्ट रेल्वेसोबत शेअर करून त्यातून जी ॲक्शन आहे तिच्यासाठी काम करता येऊ शकलं असतं.
या संदर्भात रेल्वेकडनं म्हणजे जी आर पी कडनं आपल्याशी संपर्क करण्यात आला होता, मात्र मध्य रेल्वे उत्तर नाही आणि म्हणून त्या आधारे हा नोंद करण्यात आला, जो की फॅक्ट होता कडनं जो अहवाल आला होता. त्या संदर्भात स्पष्टीकरण.
दोन दोन गोष्टी आहेत की जो या संदर्भात रेल्वेसोबत काही संपर्क करण्यात आलेला होता, जो रेल्वेसोबत संपर्क करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना तपासण्यास तपासासाठी बोलवण्यात आलेलं होतं. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की कुठल्याही गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये एक हायरार्की डिसाईड असते, कोण कुणा उत्तरदायित्व किंवा कुणाची जबाबदारी कुणाबद्दल आहे किंवा जबाबदेही कुणासोबत आहे हे निश्चित केलेलं एक त्याचा आपला एक पॅटर्न असतो. जर कुठल्याही कारण दोन या दोन्ही स्वायत्त आणि वेगवेगळ्या संस्थान आहेत संस्था आहेत या ऑर्गनायझेशन्स वेगवेगळ्या असल्यामुळं ह्या ऑर्गनायझेशन्समध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचं ऑर्गनायझेशनच्या कुठल्याही व्यक्तीला पाहिजे असलं तर त्याचा एक डिफाईन्ड पाथ किंवा डिफाईन्ड रूट डिफाईन करण्यात आलेला आहे. याच्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटच्या माध्यमातून रेल्वेला नक्कीच करायचं असतं. इंडिपेंडेंटली हे थोडंसं तरी आपल्याला जी आतापर्यंतची होती आत्तापर्यंतची जी होती त्या पद्धतीला बायपास करणं हे आपण टाळू शकतो.
जी आर पीने हा जो केलेला गुन्हा आहे हा चुकीच्या पद्धतीने जाऊन तो गुन्हा नोंदवलाय.
हा गुन्हा नोंदवण्याच्या अगोदर तो जो विजय आधारावरती सोबत शेअर त्या जी खात्री आपण ती जर करून घेतली असती तर त्याच्यातून निष्कर्षापर्यंत पोहोचू शकलो आणि सोबतच त्या रिपोर्टसाठी प्रश्न विचारलेले आहेत हे देखील जर व्यवस्थितपणे सांगण्यात आले असते तर अजून आपल्याला उपयोगी असतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितकी माहिती आपल्या हातात आत्तापर्यंत आहे त्यानुसार हा रिपोर्ट जो आहे तो जवळजवळ नंतर एक महिन्यानंतर व्हीजेटीआयना करण्यास सांगण्यात आले. तर या वेळापर्यंत किंवा या वेळानंतरचा जो रिपोर्ट आहे तो व्हॅलिड होत त्या जी एफ I R केलेली होती की रेल्वेला तडे गेलेले होते. जर रेल्वेला तडे गेले तर त्याच्यामध्ये गाडीची डिलीट होत असते, याच्यामध्ये चुकणं कधीही होत नाही. हा जो प्रथमदर्शी त्यांनी जो रिपोर्ट दिलेला आहे किंवा जे एफ I आरमध्ये दिलेल्या गोष्टी आहेत, रेल्वेच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे किंवा रेल्वेचे जे तांत्रिकदृष्ट्या सुदृढ लोक आहेत तो निकष चुकीचा.
शेवटचा प्रश्न जर विचारतो, दोन म्हणजे रेल्वे असेल, प्रशासन असेल किंवा लोहमार्ग असेल, या दोन प्रशासनांमधला हा जो काही वाद किंवा जे काही असेल, त्याच्यामुळे प्रवाशांना काल फटका असं वाटत.
वेटिंग त्यामुळे.
प्रवाशांना या काल देखील मध्य रेल्वेच्या प्रशासनाने हाच प्रयत्न केला. प्रवाशांना हे अयोग्य आहे आणि त्याचमुळे त्रास कुठल्याही कारणासाठी होणं हे योग्य नाही. आपलं प्राथमिक ध्येय जे आहे हे प्रवाशांची सोय, प्रवाशांना पर्यंत सुरक्षितपणे पोहोचवणं हेच आहे. त्याचमुळे आणि त्याच दृष्टिकोनातून मध्य रेल्वे प्रशासनानं काल देखील प्रयत्न करून साधारण पंचेचाळीस मिनिटांमध्ये जे आंदोलन करतो त्यांच्याशी देखील वार्तालाप करून त्याचं लवकरात लवकर रिझोल्युशन करण्याचा, ज्यातून प्रवाशांना कमीत कमी त्रास होईल, हा प्रयत्न केला.
काल जो अपघात झाला त्यात आता मृतांना मध्य रेल्वे काही होणार आहे का?
कालच्या अपघातात जे लोक आहेत त्याची जी चौकशी आहे किंवा त्याचे जे आयडेंटिफिकेशन आहे त्याचं पूर्ण फायनलायझेशन झाल्यानंतर निश्चितच त्यांना रेल्वे क्लेम्स ट्रायब्युनलच्या माध्यमातून योग्य मदत करण्यात येईल.